बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात पहिल्याच खुनाची शाही वाढत नाही ते गुरुवारी पतीने आपल्या पत्नीचा उशीने तोंड दाबून ठार केल्याची घटना उघडकीस आली आहे. पत्नीला ठार केल्यानंतर आरोपी पती हा पोलीस ठाण्यात हजर होऊन आपण पत्नीला ठार केल्याचे सांगून आत्मसमर्पण केले. शिवाजी कैलास आढाव, राहणार काकणवाडा, तालुका संग्रामपूर असे आत्मसमर्पण करणाऱ्या पतीचे नाव असून त्याचे चार वर्षापूर्वी अकोला जिल्ह्यातील कावसा येथील संजीवनी आढाव हिच्याशी प्रेमविवाह झालेला होता. मात्र प्रेमाचा रंग फार दिवस टिकून राहिलेला नाही. काही दिवसातच दोघांमध्ये भांडणतंटे व्हायला लागले व हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचले. यानंतर पोलिसांनी दोघांमध्ये आपसात समेट घडविले. यानंतर पती पत्नी हे बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात भाड्याने राहायला गेले. मात्र संजीवनी आढाव हिला पत्नी पतीसह सासरकडील मंडळींचाही खूप त्रास होता. यामधून पती शिवाजी आढाव हे मारहाण करीत असा आरोप मृतक संजीवनीचे नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान बुधवारी सायंकाळी दोघांमध्ये चांगलाच वाद झाला आणि वादाचे पर्यावसन पतीने पत्नीचा उशीच्या साहाय्याने तोंड दाबून ठार केले. यानंतर रात्री बारा वाजेच्या सुमारास शिवाजी आढाव हा शेगाव शहर पोलिसात पोहोचून आपण आपल्या पत्नीला ठार केल्याचे सांगून आत्मसमर्पण केले. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात आठवड्याभरात लागोपाठ दोन खून झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. आठवड्याभरापूर्वी सख्ख्या बापाने आपल्या मुलाचा गळा दाबून खून केल्याची घटना उघडकीस आली होती. तर आता पतीने पत्नीचा उशीने तोंड दाबून खून केला आहे. यामुळे शहरात खुनाचे सत्र सुरू झाले की काय अशी चर्चा सध्या होत आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, बुलढाणा.